मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना 2026 मध्ये फक्त याच कुटुंबांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर फुकट मिळणार. मित्रांनो, आपल्या देशात आणि विशेषतः महाराष्ट्रात सरकारकडून वेळोवेळी अशा अनेक योजना राबविल्या जातात की ज्यांचा थेट फायदा सामान्य, कष्टकरी आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांपर्यंत पोहोचावा, हा त्यामागचा मुख्य उद्देश असतो. घर चालवताना येणाऱ्या अडचणी, वाढती महागाई, रोजच्या गरजा भागवताना होणारा खर्च आणि त्यातून निर्माण होणारा मानसिक ताण हे सगळं लक्षात घेऊन शासन अनेक लोककल्याणकारी निर्णय घेत असते. स्वयंपाकघरात लागणाऱ्या मूलभूत गोष्टींपासून ते आरोग्य, शिक्षण आणि रोजगारापर्यंत सर्वच पातळ्यांवर सरकारकडून मदतीचा हात दिला जातो. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक योजना जाहीर केली आहे, जी थेट घरातील महिलांशी, आरोग्याशी आणि आर्थिक स्थैर्याशी संबंधित आहे. महाराष्ट्राच्या 2026-27 या आर्थिक वर्षासाठी सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पात राज्य सरकारने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर केली आणि या घोषणेमुळे राज्यातील लाखो कुटुंबांच्या चेहऱ्यावर आशेचा किरण उमटला. या योजनेचा मुख्य गाभा असा आहे की राज्यातील गरीब आणि गरजू कुटुंबांना दरवर्षी 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. स्वयंपाकासाठी लागणारे इंधन हा प्रत्येक घराचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. पूर्वी अनेक घरांमध्ये चूल, लाकूड, कोळसा किंवा इतर पारंपरिक इंधनाचा वापर केला जात होता, ज्यामुळे घरातील महिलांना धूर, डोळ्यांची जळजळ, श्वसनाचे आजार आणि इतर अनेक आरोग्यविषयक समस्या भेडसावत होत्या. आजही काही ठिकाणी ही परिस्थिती आहे. त्यामुळे स्वच्छ इंधनाचा वापर वाढवणे हे केवळ सोयीचेच नव्हे, तर आरोग्याच्या दृष्टीनेही अत्यंत आवश्यक आहे. या योजनेची घोषणा करताना राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की स्वयंपाकासाठी वापरले जाणारे इंधन आणि महिलांचे आरोग्य यांचा अतिशय जवळचा संबंध आहे. घरातील महिला दिवसभर स्वयंपाकघरात काम करत असतात. जर तिथे धूर, प्रदूषण आणि अस्वच्छता असेल, तर त्याचा थेट परिणाम त्यांच्या आरोग्यावर होतो. याच कारणामुळे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेद्वारे स्वच्छ इंधन उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ही योजना केवळ मोफत सिलेंडर देण्यापुरती मर्यादित नसून ती महिलांचे आरोग्य सुधारण्यासाठी, त्यांचा वेळ वाचवण्यासाठी आणि कुटुंबाच्या एकूण जीवनमानात सुधारणा करण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल मानले जात आहे. या योजनेचा लाभ राज्यातील सुमारे 52 लाखांहून अधिक कुटुंबांना मिळणार असल्याचे सांगण्यात आले आहे. म्हणजेच लाखो घरांमधील महिलांना स्वयंपाकासाठी इंधनाच्या खर्चाची चिंता काही प्रमाणात तरी कमी होणार आहे. अनेक गरीब कुटुंबांमध्ये गॅस सिलेंडर भरताना खर्चाचा मोठा विचार करावा लागतो. कधीकधी पैसे नसल्यामुळे सिलेंडर वेळेवर भरता येत नाही आणि पुन्हा जुन्या पद्धतीने स्वयंपाक करावा लागतो. अशा परिस्थितीत दरवर्षी 3 सिलेंडर मोफत मिळाल्यामुळे त्या कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार आहे.
मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही सर्वांसाठी सरसकट लागू असणार नाही, तर तिच्यासाठी काही ठराविक अटी आणि पात्रता निश्चित करण्यात येत आहेत. या योजनेचा लाभ प्रामुख्याने गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांपर्यंतच पोहोचावा हा शासनाचा उद्देश आहे. त्यामुळे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबे या योजनेसाठी पात्र असतील. पांढरे रेशन कार्ड धारक म्हणजेच तुलनेने आर्थिकदृष्ट्या सक्षम मानल्या जाणाऱ्या कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. यामागे सरकारचा हेतू स्पष्ट आहे की मर्यादित संसाधनांचा वापर खरोखरच गरजू लोकांसाठी केला जावा. या योजनेत रेशन कार्डला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. रेशन कार्डवर नमूद असलेले संपूर्ण कुटुंब एक घटक म्हणून धरले जाणार आहे. म्हणजेच एका घरात कितीही सदस्य असले तरी रेशन कार्डवर नमूद असलेले सर्वजण एक कुटुंब समजले जाईल आणि त्या कुटुंबाला दरवर्षी फक्त 3 गॅस सिलेंडर मोफत दिले जातील. एखाद्या घरात एकापेक्षा जास्त गॅस कनेक्शन असले तरी त्या घराला 3पेक्षा जास्त सिलेंडर मोफत मिळणार नाहीत. सरकारने हा निर्णय मुद्दाम घेतला आहे, जेणेकरून गैरवापर होऊ नये आणि लाभ सर्व गरजू कुटुंबांपर्यंत पोहोचू शकेल. या योजनेअंतर्गत मोफत गॅस सिलेंडर देण्याची पद्धत थोडी वेगळी असणार आहे. सुरुवातीला लाभार्थी कुटुंबांना बाजारभावानुसार गॅस सिलेंडर खरेदी करावा लागेल. त्यानंतर त्या सिलेंडरवरील अनुदानाची रक्कम थेट त्या कुटुंबातील महिलेच्या बँक खात्यावर जमा केली जाईल. ही रक्कम डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर प्रणालीद्वारे दिली जाणार आहे. यामुळे पारदर्शकता राहील आणि मध्यस्थांची गरज भासणार नाही. तसेच महिलांच्या नावावर बँक खाते असणे याला प्रोत्साहन मिळेल, जे महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाच्या दृष्टीनेही एक महत्त्वाचे पाऊल आहे. या योजनेचा आणखी एक महत्त्वाचा पैलू म्हणजे महिलांचा वेळ वाचणे. स्वच्छ इंधन उपलब्ध झाल्यामुळे स्वयंपाक लवकर आणि सोप्या पद्धतीने होईल. यामुळे महिलांना घरातील इतर कामांसाठी, मुलांकडे लक्ष देण्यासाठी किंवा स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देण्यासाठी अधिक वेळ मिळू शकेल. काही महिलांना स्वयंरोजगार, छोटे उद्योग किंवा इतर उपक्रमांसाठीही वेळ काढता येईल. अशा प्रकारे ही योजना केवळ गॅस सिलेंडरपुरती मर्यादित न राहता अप्रत्यक्षपणे महिलांच्या सर्वांगीण विकासाला चालना देणारी ठरू शकते. या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया देखील सुलभ करण्याचा प्रयत्न सरकारकडून केला जात आहे. पात्र कुटुंबांना उत्पन्नाचा दाखला, रेशन कार्ड, ओळखपत्र आणि बँक खात्याची माहिती सादर करावी लागणार आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया ऑनलाईन तसेच संबंधित शासकीय कार्यालयांमार्फत उपलब्ध करून दिली जाण्याची शक्यता आहे, जेणेकरून ग्रामीण आणि शहरी भागातील लोकांना सहजपणे या योजनेचा लाभ घेता येईल. शासनाने या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी विशेष समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. ही समिती योजनेची अंमलबजावणी योग्य प्रकारे होत आहे की नाही यावर लक्ष ठेवील आणि गरज भासल्यास सुधारणा सुचवेल. सध्या या योजनेचा शासन निर्णय म्हणजे GR अधिकृत शासकीय संकेतस्थळावर प्रकाशित झालेला नाही. त्यामुळे अटी, शर्ती, आवश्यक कागदपत्रे आणि अर्ज प्रक्रियेबाबतची सविस्तर माहिती लवकरच अधिकृतपणे जाहीर केली जाईल. तोपर्यंत नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता केवळ अधिकृत घोषणांवरच अवलंबून राहावे, असे आवाहनही अप्रत्यक्षपणे केले जात आहे.
एकंदरीत पाहता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही महाराष्ट्र सरकारची एक दूरदृष्टीपूर्ण आणि लोकहिताची योजना आहे. वाढत्या महागाईच्या काळात गरीब कुटुंबांना दिलासा देणे, महिलांचे आरोग्य सुधारणे, स्वच्छ इंधनाचा वापर वाढवणे आणि कुटुंबाच्या जीवनमानात सकारात्मक बदल घडवून आणणे हे सर्व उद्दिष्टे यामागे दडलेली आहेत. योग्य अंमलबजावणी झाली तर ही योजना लाखो कुटुंबांच्या आयुष्यात खऱ्या अर्थाने बदल घडवून आणू शकते आणि शासनाच्या सामाजिक बांधिलकीचे एक उत्तम उदाहरण ठरू शकते.